मिरजेत कोयत्याच्या धाकाने हॉटेलमध्ये दरोडा, 24 तासांत चार आरोपी गजाआड. गुन्हे प्रकटीकरण शाखेची धडाकेबाज कारवाई, शस्त्रांसह दुचाकी जप्त. मिरज म्हैसाळ रोडलगत असलेल्या हॉटेल टर्निंग पॉइंट येथे कोयत्याचा धाक दाखवत जबरदस्ती लुटमार करणाऱ्या टोळीला मिरज शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने अवघ्या 24 तासांत जेरबंद केले आहे. या घटनेत हॉटेल मालकाच्या वडिलांवर हल्ला करून 12,300 रुपयांची रोख रक्कम लंपास करण्यात आली होती. या प्रकरणी प्रथमेश राजेंद्र पाटील यांनी मिरज शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. त्यानुसार गु.र.न. नंबर 52/2026 अन्वये भारतीय न्याय संहिता कलम 309 उपकलम 6 अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला. पोलिसांनी तात्काळ तपासाची सूत्रे हाती घेत चार संशयित आरोपींना अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्यांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. दाऊद नईम सलाती, वय 20, गुरुवार पेठ, मिरज. आयान फारुख जमादार, वय 20, गुरुवार पेठ, वैरण बाजार, मिरज. अकीब अली अकबर अली पठाण, वय 20, लक्ष्मी मार्केट, मिरज आणि सलीम अब्दुल भोकरे, वय 21, बोलवाड रोड, मिरज. पोलीस तपासात आरोपींनी चेहऱ्यावर रुमाल बांधून हॉटेलमध्ये प्रवेश केल्याचे समोर आले आहे. त्यावेळी फिर्यादीचे वडील दिवसभराचा हिशोब करत असताना आरोपींनी विळ्याने मारहाण करून जबरदस्तीने 12,300 रुपये काढून घेत घटनास्थळावरून पलायन केले होते. या गुन्ह्यात वापरण्यात आलेला कोयता, विळा तसेच दोन दुचाकी वाहने पोलिसांनी जप्त केली आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक किरण चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विनायक मासाळे, उपनिरीक्षक निलेश कदम, हवालदार राजेश गवळी, प्रवीण वाघमोडे, जाकीर हुसेन काझी, नितीन मोरे, श्रीकांत केंगार व स्वप्नील नायकोडे व दीपक परीट यांच्या पथकाने केली. या प्रकरणी पुढील तपास मिरज शहर पोलीस करीत आहेत.
मी किरण चौगुले, पोलीस निरीक्षक, मिरज शहर पोलीस स्टेशन. दिनांक 4/2/2026 रोजी मिरज शहर पोलीस स्टेशन हद्दीत एका टर्निंग पॉइंट बारमध्ये एक चार इसम घुसून त्यांनी कोयता आणि खुरपे, म्हणजे काय म्हणतात त्याला, वेळा वेळा घेऊन हातात घुसले आणि त्यांनी त्याचा धाक दाखवून गल्ल्यातील 12,300 रक्कम त्यांच्याकडे धाकानं काढून घेतलेली आहे. त्याबाबत गुन्हा दाखल, पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला आणि गुन्हा दाखल झाला, गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय बारावकर मॅडम, तसेच पोलीस उपाधीक्षक श्री प्रणील गिल्डा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या टीमनं दोन टीम तयार करून आम्ही त्याच्या वर्कआउट केलं आणि त्यानंतर असं लक्षात आलं, गोपनीय बातमीदाराच्या माहितीद्वारे आम्हाला माहिती मिळाली की जे चार इसम आहेत ते अशा अशा ठिकाणी आणि आपण त्यांचा ताब्यात घ्यावे. तर त्याप्रमाणे आम्ही त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडे चौकशी केली आणि चौकशी केल्यानंतर त्यांनी कबुली दिली की आम्ही हे अशा अशा प्रकारे गुन्हा केलेला आहे. आणि त्यानंतर आम्ही त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडून कोयता, विळा आणि त्यांच्या 12,300 कॅश आणि त्यांनी वापरलेल्या गुन्ह्यात वापरलेल्या गाड्या असा 92,000चा मुद्देमाल त्यांच्याकडून जप्त केलेला आहे. पुढे तपास चालू आहे. पुढचा तपास PSI Shri Masale साहेब हे करत आहेत.